आटगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी नामदेव सोकांडे यांची बिनविरोध निवड. शहापूर तालुक्यातील प्रतिष्ठित व बहुचर्चित समजली जाणारी आटगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत आडगावचे नामदेव सोकांडे यांना सर्व सदस्यांनी बिनविरोध उपसरपंचपदी निवडून देण्यात आले. नामदेव सोकांडे यांच्या या विजयाचे शिल्पकार ठरलेले अरुण शेलार, मनोज बागुल तसेच सरपंच लक्ष्मण भोईर, शेखर उबाळे, उद्धव भोईर, अरविंद विशे, रवींद्र घावट यांचे तसेच सर्व ग्रामस्थांचे विशेष आभार उपसरपंच नामदेव सोकांडे यांनी मानले. अपूर्ण कामे पूर्ण करून विकासाला गती देण्याचे काम आगामी काळात केले जाईल, असे यावेळी उपसरपंच नामदेव सोकांडे यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
साहेब, आज ग्रामपंचायत इलेक्शन जे झालेलं आहे, उपसरपंच पदाची निवडणूक, याबाबत आपण काय म्हणाल?
आटगाव ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक गेल्या वर्षी पार पडली होती. सदर निवडणूकमध्ये आम्ही परिवर्तन पॅनल म्हणून गावाच्या विकासासाठी ही निवडणूक लढली आणि गावातल्या सर्व नागरिकांनी, ग्रामस्थांनी विश्वास ठेवून आडगावच्या विकासात्मक कटिबद्ध म्हणून ही भरघोस मतांनी आमच्या पॅनलला निवडून दिलं. मागील वर्षी ठरल्याप्रमाणे रवींद्र घावट हे उपसरपंच झाले. सरपंचपदी आदरणीय लक्ष्मण भोईर यांना सरपंच निवडून, नागरिकातून सरपंच निवडून देण्यात आले होते. एक वर्षाचा कालावधी संपल्यानंतर ठरल्याप्रमाणे त्यांनी श्री नामदेव सोकांडे यांना आज उपसरपंचपदी जागा रिक्त केली. आजच ही निवडणूक संपन्न झाली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि त्यांची आज निवडही झालेली आहे. सर्व सदस्यांनी त्यांना बिनविरोध निवडून दिला, त्या सर्व सदस्यांचे पण आम्ही आभार मानतो आणि गावासाठीच्या विकासाकरता जो शब्द आम्ही दिला आहे परिवर्तन पॅनल म्हणून, तो गावाचा विकास शब्द पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
साहेब, आज उपसरपंच पदाची जी निवडणूक झाली याबाबत आपण काय म्हणाल?
सर्वप्रथम मी सर्व आटगाव ग्रामस्थांचा आभारी आहे तर मला त्यांनी आटगाव उपसरपंचपदी विश्वास दाखवून निवडून दिलं आणि सर्व सदस्यांनी मला आटगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बसवण्यासाठी बिनविरोध निवडून दिलं. तरी मी आता आटगावचा जे लोकांची अपेक्षा आहे किंवा जी कामं आहेत ती चांगल्या रीतीने पार पाडेल अशी मी माझ्या स्वतः ग्वाही देतो.